आणि सगळं म्हणजे एक असं आहे की अर्थसंकल्प जेव्हा मांडला जातो त्याच्या आधीच्या संबंधीची माहिती ही बाहेर येता कामा नये, ही पद्धत आहे. त्याला म्हणतात अर्थसंकल्प फुटला. काल अर्थसंकल्प मांडला, पण त्याच्या आदल्या दिवशीच्या वृत्तपत्रात काय काय होणार आहे या संबंधीची माहिती आली होती. मला इथल्या वृत्तपत्राचं माहिती नाही, पण मुंबईच्या पेपरमध्ये ही मुलींच्यासाठी शिक्षण मोफत हे आधी छापून आलं होतं. याशिवाय महिलांना प्रति दिवशी इतकी रक्कम दिली जाईल हे छापून आलं होतं. वारीच्या प्रत्येक दिंडीला 20,000 रुपये दिले जातील हे छापून आलं होतं. अशा अनेक गोष्टी विधानभवनात तो मांडण्याच्या पूर्वीच बाहेर आल्या होत्या. याचा अर्थ स्वच्छ असा आहे की एक तर अर्थसंकल्पाचं त्याची गुप्तता जी ठेवायची असते ती त्या ठिकाणी ठेवली गेली नाही. आणि दुसरी गोष्ट, सगळं अर्थसंकल्प बघितल्याच्या नंतर ज्या गोष्टी प्रत्यक्ष कृतीत येणार नाहीत, येण्याच्यासाठी पुरेशी तरतूद नाही, अशा गोष्टींची मांडणी त्या ठिकाणी केलेली आहे.